नंदुरबारात एक लाख रुद्राक्ष वाटपाला सुरुवात. शिवभक्तांचा भरला कुंभ, रात्री उशिरापर्यंत वाटप. नंदुरबार प्रतिनिधी. शिवधाम उद्यान लोकार्पण सोहळ्यानिमित्त नंदुरबारात एक लाख रुद्राक्षांचे वाटप करायला शुक्रवारपासून सुरुवात करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत रुद्राक्षाचे वाटप सुरूच होते. इतिहासात प्रथमच मोठ्या प्रमाणावर रुद्राक्ष वाटपामुळे शिवभक्तांचा कुंभ नंदनगरीत भरल्याचे जाणवले. नंदुरबार नगरपरिषदेच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या स्टेशन रोड परिसरात शिवधाम उद्यानाचा लोकार्पण सोहळ्यानिमित्त तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते रुद्राक्ष वाटपाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती विक्रमसिंह वळवी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देवमन पवार, माजी सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक किरण रघुवंशी, यशवर्धन रघुवंशी, कुणाल वसावे, रवींद्र पवार, दीपक दिघे, सोनिया राजपूत, मोहित राजपूत, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख ज्योती राजपूत, विजय माळी, जगन माळी, प्रकाश माळी, योगेश माळी यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहाटेपासूनच रांग. धार्मिक दृष्टिकोनातून रुद्राक्षाला मोठे महत्त्व आहे. त्यामुळे रुद्राक्ष घेण्यासाठी शिवभक्तांचा पहाटेपासूनच रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. यात महिलांची संख्या अधिक होती. शिवभक्तांचा भरला मेळा. शिवधाम उद्यान परिसरात शुक्रवारी रुद्राक्ष वाटप प्रसंगी जिल्हाभरातून भाविक भक्त आले होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, बोल बम बम का नारा है, बाबा तेरा सहारा है अशा घोषणा देऊन भाविकांकडून महादेवांचा जयकार करण्यात आला. हाट दरवाजा ते नेहरू पुतळा चौक परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याने शिवभक्तांचा मेळा भरल्याचे पाहायला मिळाले. पंधरा क्विंटलचा मसाले भातचे वाटप. मोठ्या प्रमाणावर रुद्राक्षाचे वाटप होणार असल्याने भाविकांना माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने जेवणाची सोय करून देण्यात आली होती. हाट दरवाजा परिसरात आठ ते दहा टेबल वितरणासाठी लावण्यात आले होते. पंधरा क्विंटल मसाले भाताचे वाटप करण्यात आले. सकाळपासूनच लांब लचक रांगा. शिवधाम उद्यानाच्या बाहेर रुद्राक्ष वाटप करण्यासाठी स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आलेली होती. सकाळपासूनच लांब लचक रांगा पाहायला मिळाल्या. दुपारी गर्दी ओसरल्यानंतर दोन तासानंतर लगेचच पुन्हा साडेतीन वाजता वाटपाला सुरुवात झाली. रात्री रुद्राक्षाच्या उशिरापर्यंत वाटप करण्यात आले. उन्हापासून भाविकांचे संरक्षण व्हावे यासाठी मंडप उभारण्यात आला होता. मंडपात पुरुष आणि महिला भाविकांची स्वतंत्र रांग करण्यात आली होती. या ठिकाणी वेळोवेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी सूचना देत होते.
रुद्राक्ष वाटप प्रसंगी कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांना देखील माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते रुद्राक्ष देण्यात आले. गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या धार्मिक कार्यक्रमात पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता.
नमस्कार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. महाशिवरात्रीच्या पासून आपण नंदुरबार शहरामध्ये महादेवाचं पर्व तीन दिवसासाठी सुरू केलं होतं आणि नंदुरबार शहराच्या व परिसराच्या जनतेने त्याला अभूतपूर्व प्रतिसाद दिला, हे आपण बघितलं. सर्वांच्या साक्षीने या शिव उद्यान धामचं आपण उद्घाटन केलं महादेवाच्या महाशिवरात्रीच्या दिवशी. संध्याकाळी सर्व नंदनगरीच्या जनतेच्या हस्ते आपण सामूहिक आरती केली आणि प्रचंड मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने लोक त्याच्यात त्या उत्सवात सहभागी झाले. आ, काल आपण मध्य प्रदेशचे महाराज यांचं प्रवचन संध्याकाळी ठेवलं होतं. विविध मंत्राच्या माध्यमातून त्यांनी भस्म आरती केली आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा हजारो बंधू भगिनी सहभागी झाले होते. आज नंदुरबार शहरामध्ये काल आम्ही एक लाख रुद्राक्ष आणले आणि त्या एक लाख रुद्राक्षाचा आम्ही महाकाल उज्जैनवरून अभिषेक करून आणला होता. परत त्या रुद्राक्षाचा कालच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण अभिषेक केला आणि आज त्याचं वाटप सुद्धा होत आहे. नंदनगरीच्या प्रत्येक माणसाला जो रुद्राक्ष घ्यायला येईल तो नंदुरबारचाच राहणारा पाहिजे असं नाही, जो रुद्राक्ष घ्यायला येईल त्या प्रत्येकाला रुद्राक्ष मिळेल असं नियोजन आम्ही सगळ्यांनी केलं आहे. भंडारा आहे, जे येतील त्या प्रत्येकाला भंडाऱ्याचा प्रसाद सुद्धा मिळणार आहे आणि हजारो लोकांना भंडारा सुद्धा देण्याचा संकल्प आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीने आपण केलेला आहे. भविष्यामध्ये सुद्धा धर्माच्या या कामामध्ये नंदनगरीची जनता आम्हाला साथ देईल आणि जी जी नंदुरबारच्या जनतेची आमच्याकडनं अपेक्षा आहे त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील, एवढी ग्वाही मी देतो. पुनश्च एकदा दिलेल्या प्रतिसादाबद्दल परिसराच्या आणि नंदनगरीच्या जनतेचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. हर हर महादेव.